पिंपळगाव बसवंत शहरातील सहज ॲप्रल्स या दुकानात पिंपळगाव बसवंत येथील यासीन शेख गोवंडी मुंबई येथील ग्राहकानं अकरा हजार पाचशे रुपयांचे रेडीमेड कपडे खरेदी केले आणि दुकानदारास मी दुबईवरून आलो आहे असं सांगत वीस हजार रुपये ट्रान्सफर केल्याचा बोगस मेसेज केला यामध्ये त्यानं बनावट यूटीआर आय डी वापर केला तसेच आठ हजार पाचशे कॅश दुकानातून घेतली नंतर दुकानदाराला असं निदर्शनास आलं की सदर पेमेंट युटीआर फेक असून कोणतंही पेमेंट आलेलं नाही आपली फसवणूक झाली आहे हे लक्षात येताच दुकानदार सचिन सोनी यांनी पोली पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दाखल केली पिंपळगाव पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी तपास चक्र फिरवली सदर गुन्हेगार यानं नाशिक शहरात देखील असे फसवणुकीचे प्रकार केल्यानं तो पोली स्टेशन पोलीस स्टेशनच्या जाळ्यात सापडून आला होता त्यानंतर पिंपळगाव पोलिसांनी सचिन सोनी यांची फसवणुकीत गेलेली रक्कम परत मिळवून दिली पोलीस नाईक राहुल गांगुर्डे व पोलीस नाईक बाबा पगारे दोघांनी दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा छडा लावून पैसे वसूल करून देण्यास मोलाचा सहकारी हो केलं दरम्यान या गुन्हेगारावर नाशिकमध्ये अनेक गुन्हे दाखल असल्याचं उघडकीस आलंय शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी वार शनिवार माझ्या दुकानात सहज ॲप्रल्समध्ये अज्ञात इसा दुपारी आला माझ्या काउंटरला माझी मुलगी माझा स्टाफ होता त्यांनी दुकानातून खरेदी केली अकरा हजार अकरा हजार पाचशे रुपयाची खरेदी केली त्यापैकी त्यांनी सगळं आपल्या इंग्लिशमध्ये बोललं मी दुबईचं असं तसं सगळं सांगितलं आणि त्यांनी आपले एक खोटं यूटीआर हे तयार करून मला तो नंतर मी पण आलो मला त्यांनी ते सगळं दाखवलं वीस हजार रुपयाचं ट्रान्झॅक्शन केल्याचं आणि येऊन माझ्याकडून साडेआठ हजार रुपये तो घेऊन गेला अशी टोटल वीस हजार रुपयाची फसवणूक झाली फसवणूक झाल्यानंतर माझ्या एक अर्धा एक तास सतत लक्षात आलं सदर इस्माशी मी फोनवर कॉन्टॅक्ट केला संभाषण केलं त्यांनी सांगितलं का मी येतो पण मी त्याची वाट बघितली तो काही आला नाही दोन वेळेस त्याच्याशी संपर्क साधला मग कॅमेरात वगैरे चेक करून मी आपल्या पोलीस स्टेशनला तिवारी साहेबांकडे गेलो त्यांच्याशी संवाद साधला त्यांना सगळं दाखवलं त्यांनी लगेच वरिष्ठांशी हे संपर्क साधून त्याचा शहानिशा केलं तर ती फेक होती सदर व्यक्ती स आजपर्यंत सत्तावीस ठिकाणी त्यांनी हे सगळं कार्य केलेलं आहे आत्ताच दोन दिवसापूर्वी नाशिकला जॉकीच्या स्टोर्समध्ये पण असंच प्रकारचं केलेलं होतं आडगाव पोलीस ठाण्यामध्ये त्याची न्यू यूट्यूबच्या माध्यमातून चॅनलवर न्यूज आलेली होती त्या पद्धतीने मी सगळ्या तपास केल्यानंतर संदर्भातील व्यक्ती तीच होती असं निदर्शनास आल्यानंतर मी तिवरी साहेबांशी संपर्क केला तिवरी साहेबांनी राहुल दादा व आबा आबा अब, पगारे दादा यांच्या माध्यमातून मा माझ्याबरोबर दोन पोलीस सिक्युरिटी गार्ड दिले व नाशिकला जाऊन त्याच्याशी संवाद साधून त्याच्याकडून माझी जी रक्कम जी काही झालेली होती ती मला परत मिळाली यांचं सगळ्या तिवरी साहेबांचं राहुल दादा राहुलदादा दादा आणि दादा यांच्या मार्गदर्शनामुळं माझी झालेली नुकसान मला परत मिळाली त्याबद्दल मी आपल्या पिंपळगाव पोलीस स्टेशनचे आणि ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र बसवंत एन थ्री डिजिटल पिंपळगाव